नव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा आज समारोप झाला. या संमेलनाच्या अनुषंगानं अधिक चर्चा करण्यासाठी लेखक तसंच पत्रकार विजय चोरमारे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. सर नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. यंदाच्या या नव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात तुम्ही सहभागी होतात परिसंवादांमधून. या संमेलनाचं एकंदरीतच वेगळेपण तुम्हाला काय दिसलं?
डोंबिवलीत झालेल्या या नव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं वेगळेपण नोंदवायचं झालं तर एक गोष्ट सांगता येईल की अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ ही काहीतरी प्रचंड भव्यदिव्य गोष्ट आहे, प्रचंड खर्चिक गोष्ट आहे आणि कुणीतरी मोठे पैसेवाले उद्योगपती, राजकीय पुढारी असं कुणी असल्याशिवाय हे संमेलन आयोजित करता येत नाही असा एक समज रूढ होत चालला होता. गेल्या काही वर्षातली संमेलनं, त्यांचे स्वागताध्यक्ष, त्यांचं भव्यदिव्य रूप आणि खर्चांचे आकडे बघितले तर हे अखिल भारतीय साहित्य महामंडळ हे खूप खर्चिक संमेलन होत चाललेलं आहे असा एक समज रूढ झाला होता. मला वाटतं डोंबिवलीच्या साहित्य संमेलनानं या हा समज दूर करून छोट्या प्रमाणात भव्यता देखणा पण ब दिसायला भव्यता पण प्रचंड खर्चिक नसलेलं असं संमेलन घेता येऊ शकतं हे सिद्ध करून दाखवलं. त्यामुळे यापुढं महाराष्ट्रातल्या कुठल्या छोट्या जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणीही अखिल भारतीय संमेलन आयोजित करता येऊ शकेल हे यामुळे सिद्ध झालं. नाही तर आधी गेल्या वर्षीपर्यंत गेल्या वर्षीचं संमेलन पिंपरी चिंचवड एवढं भव्य होतं की अखिल भारतीय साहित्य संमेलनाचा धसका घ्यावा महाराष्ट्रातल्या आयोजकांनी, ज्यांना कोणाला सांस्कृतिक संमेलन घ्यावं असं वाटतं त्यांनी, अशी परिस्थिती होती. पण यावर्षीचं संमेलन ते थोडं जमिनीवर आलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं पुढची साहित्य संमेलनाच्या आयोजनाची पुढची वाट अधिक सोपी होईल.
यावेळच्या संमेलनाला लोकांचा प्रतिसाद कमी होता अशा अशा तक्रारी, अशा बातम्या माध्यमातून येत होत्या. काय नक्की झालं, कशामुळे झालंय?
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन म्हणजे प्रचंड गर्दी असं समीकरण गेल्या काही वर्षात आपल्याला दिसतं. म्हणजे वेगळ्या संमेलनाच्या पासून अगदी कोल्हापूरचं संमेलन असेल, नगरचं संमेलन असेल, पुण्याचं संमेलन असेल, सासवडचं संमेलन असेल, ठिकठिकाणच्या समय अगदी किंवा गेल्या वर्षी पिंपरी चिंचवडचं साहित्य संमेलन असेल. साहित्य संमेलन म्हणजे गर्दी आणि संमेलनाचे यश हे गर्दीवर मोजण्याची एक नवीन पद्धत सुरू झालेली आहे, ती अर्थात बरोबर नाही. लोकांनी संमेलनाला यायला पाहिजे, पुस्तक प्रदर्शनात यायला पाहिजे, चर्चांचा आस्वाद घ्यायला पाहिजे, त्या दृष्टीनं गर्दी आवश्यक आहे, लोक संमेलनं यायला पाहिजेत. पण केवळ गर्दी हे संमेलनाच्या यशाचं मो परिमा यश मोजण्याचं परिमाण असता कामा नये. यंदाच्या संमेलनाला गर्दी कमी होती असं म्हटलं तर डोंबिवली ही सांस्कृतिक नगरी आहे, महाराष्ट्राची सांस्कृतिक उपराजधानी असं पूर्वी कोणतरी ही अफवा होती किंवा हा गैरसमज होतो असं म्हणावे लागेल. कारण तसं असेल तर डोंबिवलीत असून डोंबिवलीतले लोक संमेलनात का आले नाहीत? प्रतिसाद कमी आहे म्हणजे डोंबिवलीतले लोक संमेलनात फिरकले नाहीत. कारण चंद्रपूरहून लोक आले होते, गडचिरोलीहून लोक आले होते, नागपुरातून लोक आले होते, महाराष्ट्राच्या वेगळ्या भागातून लोक आले होते. मग ही ती गर्दी होती आणि गर्दी दिसत नव्हती. त्याचं दुसरं एक कारण असं की चार पाच ठिकाणी लोक विभागलेले होते. मुख्य मंडप असेल, आनंदीबाई जोशी सभागृह असेल, काव्यगायनाचा मंडप असेल, सावित्रीबाई फुले सभागृह असेल, ग्रंथप्रदर्शन असेल आणि या व्यतिरिक्त संमेलनाच्या आवारात वेगवेगळ्या ठिकाणी अशी विखरून होती. पण दरवर्षी ज्या पद्धतीने एक खूप गर्दी दिसते प्रवेशद्वारात किंवा ग्रंथप्रदर्शनात, अशी खूप चेंगराचेंगरी होईल की काय अशी परिस्थिती वाटते, ती तशी परिस्थिती नव्हती. त्याचं दुसरं मला असं की दिसतं की कारण की आता अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाने समजून घ्यावं की साहित्य संमेलन ही मोठ्या शहरांची, महानगरांची गरज राहिलेली नाही. त्यामुळे यापुढे ही संमेलन अशा मोठ्या शहरांमध्ये आयोजित करू नये. हे संमेलन जरा आणखी त्याचं स्वरूप छोटं करून तालुक्याच्या ठिकाणी, छोट्या गावांच्या ठिकाणी घेऊन जावे, कारण या लोकांची, शहरातल्या लोकांची, महानगरातल्या लोकांची संमेलन ही गरज राहिलेली नाही.
संमेलनामध्ये जे परिसंवाद होतात, जी भाषणं होतात आणि त्यातून अपेक्षित असलेलं विचारमंथन होतं का, हाही माझा प्रश्न
तर कसं होतं, साहित्य संमेलनाचं एक स्वरूप ठरलेलं आहे. त्यात कार्यक्रम वेगवेगळे कार्य म्हणजे कवी संमेलन असेल, कथाकथन असेल, परिसंवाद असतील, चर्चा असतील. मराठी साहित्यातल्या त्या त्या वेळच्या अनुषंगानं काही विषयांच्यावर चर्चा चर्चा असेल तर त्यामुळे चर्चा परिसंवाद हा आवश्यक भाग आहे. त्यातून काय विचारमंथन होतं, कितपत होतं, हे त्या त्या ह्याच्यातले वक्ते आहेत ते किती गांभीर्याने बोलतात, किती तयारी करून येतात, काही काही महत्त्वाच्या मुद्द्यांच्या अनुषंगानं काय बोलतात यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. त्यामुळे काही गोष्टींच्यावर त्या महत्त्वाची चर्चा होते, काही नवीन दिशादर्शन होतं. त्या संमेलनाला आल्या नव्या लोकांना एखाद्या समीक्षेच्या संदर्भातला विषय असेल, तिथं श्रोते म्हणून उपस्थित असलेल्यांना तो साधा सामान्य वाचक असेल तर त्याला समीक्षा किंवा हे गोष्टी त्याच्या दृष्टीनं लांबच्या असतात. तर अशा काही गोष्टी काना कानावर गेल्यामुळे यातून साध्य काय होतं किंवा काही नाही हा भाग वेगळा, पण त्यातून एक रसिक घडण्याची प्रक्रिया होत असते. साहित्य रसिक हा केवळ गोष्टी वाचून तयार होत नाही, तो साहि ललित साहित्य, मग कथा असेल, कादंबरी असेल, त्यावर ल वैचारिक साहित्य, समीक्षा या सगळ्यांचं त्याला त्यानं वाचन केलं पाहिजे. त्यातून त्याच्या अभिरुचीची जडणघडण होत असते, त्यातून त्या रसिकाची जडणघडण होत असते. त्या दृष्टीने ही चर्चा परिसंवाद आवश्यक असतात.
आहे. सोशल मीडियाचं वर्चस्व असलेला आपला समाज, ते वाढत चाललेला आपला समाज, अशा वेळेला साहित्य संस्कृतीतल्या परस्पर सुसंवादाच्या दृष्टीनं या संमेलनाचं महत्त्व काय सांगता येईल, अशा संमेलनाचं एकंदर?
आता अलीकडं सोशल मीडियाचं महत्त्व वाढत चाललेलं आहे. सोशल मीडियावर अगदी छोट्या ठिकाणी छोट्या गावातले लोक ही लेखक लिहिणारे असतील किंवा वाचक असतील, हे सगळे आता सोशल मीडियाच्या माध्यमातून परस्परांच्या संपर्कात असतात, परस्परांशी संवाद साधत असतात, परस्परां काय लिहिलं आहे त्या गोष्टींची देवाणघेवाण करत असतात. हे सगळं असलं तरीसुद्धा लेखक वाचक भेट, लेखक वाचक संवाद, प्रत्यक्ष संवाद ही महत्त्वाची गोष्ट असतेच. आणि मला वाटतं ती गोष्ट अशा संमेलनातून होत असते. नाहीतर महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या प्रांतातले लेखक, सगळे नाही पण तरीसुद्धा काही लेखक एकत्र एका ठिकाणी भेटण्याचं हेच ठिकाण असतं. डोंबिवलीसारखं ठिकाण घेऊ, कुठलंही पुण्याचं ठिकाण घेऊ, तिथं कणकवलीतला लेखक असतो, चंद्रपूरचा लेखक असतो, गडचिरोलीचा लेखक असतो, कोल्हापूरचा लेखक असतो, मुंबईचा लेखक असतो. वेगवेगळ्या भागातले असे लेखक एकत्र येण्याचं हे ठिकाण, लेखक वाचक संवाद वाढवण्याचं हे ठिकाण, त्या दृष्टीनं साहित्य संमेलनाचं एक सांस्कृतिक महत्त्व आहे. आणि सोशल मीडियाचा प्रभाव किती वाढला असला तरी मला वाटतं ही हे सम अशी संमेलन हे संमेलन किंवा अशा प्रकारची संमेलनं लेखक लेखक वाचक संवाद अधिक वाढवण्यासाठी आवश्यक आहेत.
विविध वाङ्मय प्रकारांना सामावून घेण्यासाठी ही संमेलन अधिक व्यापक करता येतील?
साहित्य संमेलनानं किंवा साहित्यानं स्वतःभोवती कुठलेही चा बंधनं, कुठलेही कुंपण घालून घालून घेऊ नये हे खरंच. सगळ्या प्रवाहांना सामावून घ्यायला पाहिजे. आपल्या भूमिका असल्या तरी आपल्या मान्य नसणाऱ्या भूमिका ऐकून घेण्याची तयार असायला पाहिजे. तशा गोष्टींना हितमंच द्यायला पाहिजे आणि त्या अर्थानं सगळ्या प्रवाहांना सामावून घ्यायला पाहिजे. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ आतापर्यंत खूप मर्यादित कक्षेत विचार करत होतं, परंतु आत्ता या वर्षीपासून त्या मला दिसतंय की थोडं थोडं स्वरूप बदलायला बदलायला लागलेलं आहे, ते अधिक अधिक व्यापक व्हायला लागले. अर्थात एका संमेलनात सर्वसमावेशक सर्वव्यापक होईल अशी अपेक्षा करायला नाही, ती एक प्रक्रिया असते आणि या ही सर्वसमावेशकतेची प्रक्रिया पुढील काळात अधिक अधिक वाढत जावी अशी आपण अपेक्षा.
हो, यावेळी नवीन चेहरे बरेच दिसले
हां, त्यासाठी मला वाटतं एक गोष्ट महामंडळानं करावे करायला हवी की दरवर्षी तेच ते वक्ते, तेच ते कवी किंवा तीच तीच नावं, हा त्या हा भाग वेगळा पुन्हा.
आणि त्याच त्याच कविता.
तर ह्या गोष्टी टाळून एका संमेलनाला बोलवल्यानंतर संबंधित लेखक कवीला पुढच्या दोन संमेलनाला नका बोलवू तुम्ही. महाराष्ट्रात खूप संख्येनं लेखक आहेत, कारण कितीही तुम्ही कार्यक्रमांची संख्या वाढली, मंडपांची संख्या वाढवली तरी एका संमेलनात तुम्ही दीडशे ते पावणे दोनशेपेक्षा जास्त लेखकांना सामावून घेऊ शकत नाही. तर अशा महाराष्ट्रात लेखकांची संख्या खूप मोठी आहे आणि तुम्हाला जर सर्वसमावेशकता करायची असेल, लेखकांना सुद्धा आपलं हे संमेलन वाटावं असं वाटत असेल तर ही सर्वसमावेशकता वाढवायला पाहिजे. एका वर्षी बोलल्यास लेखकांना दुसऱ्या त्या एक दोन वर्ष तुम्ही नका बोलू, वेगळ्या लेखकांना बोलवा काही, आणि त्या लेखकांना संमेलनाला यायला बंदी कोणी, ते संमेलन रसिक म्हणून यावं, म्हणजे त्यांना बंद बंदी घाला, मग बोल निमंत्रित म्हणून पत्रिकेत नका, वेगळ्या लोकांना संधी द्या. त्यामुळं अधिक लेखकांना हे संमेलन आपलं वाटेल. हे संमेलन म्हणजे ठराविक कंपू कंपूचं संमेलन आहे असा एक अनेक लोकांच्यात गैरसमज असतो, तो समज दूर होईल.
हे झालं मुख्य संमेलनाबद्दल आपण बोललो. ही छोटी छोटी जी संमेलनं होत असतात गाव पातळीवर, तालुका पातळीवर, जिल्हा, त्यांच्याबद्दलचं मत या निमित्तानं काय व्यक्त कराल?
असं म्हटलं जातं की किंवा मी सुद्धा असं म्हणेन की छोटी संमेलनं ही सुद्धा एक गरजेची गोष्ट. जसं अखिल भारतीय साहित्य महामंडळाचं हे संमेलन आहे, त्या संमेलनाची एक आवश्यकता आहे, त्या संमेलनाची एक वेगळी गरज आहे, पण तरीसुद्धा छोट्या ठिकाणी छोट्या गावामध्ये होणारी संमेलनं ही सुद्धा आवश्यक असतात, कारण अखिल भारतीय संमेलन सगळीकडे पोहोचू शकत नाही. छोट्या संमेलनामुळे छोट्या गावात त्या त्या गावाच्या परिसरात एक वाङ्मयीन वातावरण तयार होऊ शकतं. तिथं लिहिणाऱ्या स्थानिक लेखकांना काही त्या दृष्टीनं एक वाङ्मयीन वातावरण तयार होऊन त्याचा निश्चित लाभ होऊ शकतो. छोट्या गावातल्या लोकांना, छोट्या गावातल्या किंवा तालुक्याच्या ठिकाणच्या गावाच्या परिसरातल्या लोकांना, लेखकांना थेट आपल्या पाहता येतं, त्यांच्याशी बोलता येतं आणि एकूण वाङ्मयीन वातावरण पार तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी ही छोटी संमेलनं ही अत्यंत आवश्यक अशी गोष्ट आहे असं मला वाटतं.
जाता जाता एक पूर्णवेळ साहित्य निर्मिती करण्यासाठी पोषक वातावरण तयार कसं करता येईल?
मला असं काय नजीकच्या काळात होईल असं वाटत नाही, कारण शेवटी पूर्णवेळ साहित्य निर्मिती करण्यासाठी साहित्य हीच उपजीविकेचं साधन असायला पाहिजे आणि साहित्य निर्मितीतून तेवढा तेवढे पैसे लेखकाला मिळायला पाहिजेत. किंवा त्याचा दुसरा पर्याय असा असू शकतो की गंभीरपणे लेखन करणाऱ्या अशा साहित्यिकांना, अशा लेखकांना सरकार किंवा तत्सम काही अका साहित्य अकादमी, ज्ञानपीठ अशा काही लोकांनी काही संशोधन वृत्ती किंवा तत्सम काही लेखन वृत्तीच्या स्वरूपातली काही मदत केली आणि तुम्ही पूर्ण वेळ लेखन करा अशी जर परिस्थिती निर्माण केली, लेखकाच्या जगण्याचा प्रकार तर सगळ्याच गोष्टी पोटावर, सैन्यापासून सगळ्या गोष्टी लेखकापर्यंत सगळेच पोटावर चालतात. त्यामुळं या जर अशी काही लोक लेखकाच्या जगण्याची व्यवस्था केली तर ते साध्य होऊ शकेल, त्या नाहीतर आजच्या काळात हे शक्य नाही.
निकोप समाजासाठी ते आवश्यक आहे, पण अर्थात परदेशातला हा प्रकार इकडे यायला रुजायला काही वर्ष जातील की म्हणून तसं होणारही नाही. आपण आशा करू तसं काही होईल पुढल्या काळामध्ये. मुलाखतीबद्दल विजय सर नमस्कार, धन्यवाद.